रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे या मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. नो चला, त्या मैत्रिणी तुमची वाट बघतायत की तुम्ही काहीतरी खेळ खेळून दाखवणार आहे. पण बघा, खेळ खेळताना आपल्याला वेळेचं भानही राखायचंय बरं. पंधरा मिनिटात आपले खेळ सगळे पूर्ण करूया. फुगडीची सुरुवात करू दंड फुगडी. दंड फुगडी दंडाची दंडाची, दंड फुगडी दंडाची दंडाची, सखीला आवड श्रीखंडाची श्रीखंडाची. फु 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 फु. जातीची फुगडी. भरभर जात फिरत कसं फिरत कसं, भरभर फिरत कसं दळत कसं. फु फु फु. फुगडी खेळू दुपारी दुपारी, फुगडी खेळू दुपारी दुपारी, ही तर फुगडी सुपारी सुपारी, सुपारी बाई सुपारी. फु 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 फु. ऐस पैस पसरलं केळीचं पान बाई केळीचं पान, फुलपाखरू आमचं कसं दिसत किती छान बघा दिसत किती छान. ऐस पैस पसरलं केळीचं पान बाई केळीचं पान, बाई दिसत किती छान दिसत किती छान.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तवा गरा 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 गरा, भिंगरी ग भिंगरी ग मी भिंगरी ग भिंगरी ग भिंगरी मी भिंगरी ग, गर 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 गर. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. बघा, आपला देश हा कृषी प्रधान देश आहे आणि आज जागतिक पर्यावरण दिन आहे. मैत्रिणींनो, एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या कृषी प्रधान देशासाठी. बस फुगडी बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी. फु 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 फु. वटकणा चौघी जणी सुना, पाणी द्या ग त्यांना, पाण्यात माती नंदेच्या हाती, खोबऱ्याची वाटी खोबऱ्याची वाटी जळाली, नणंद माझी पळाली.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या.
फु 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 फु. आला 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 आलं गाठोड आलं, आला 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 आलं गाठोड आल, गाठोड्यात दडलंय काय, गाठोड्यात दडलंय काय, हे ना तुमचाच नात आणि आमच्या प्रेमाचं नात.
थोडं पुढे येऊन सादरीकरण करा, पुढे सादरीकरण.
आलं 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 आलं, हा हा.
का ग मैत्रिणींनो, दमल्यात का सगळ्या? चे तांदूळ सडू बाई, तांदूळ सडू चे तांदूळ तांदूळ आमचे मोलाचे, पाहुणे जे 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 तांदूळ सडू. अगं खडकावरचं पाणी कोणी त्या खडकावरचं कोणीतरी अडवा. खडकावरच पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं, खडकावरच पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं. आला होता सासरा माझा त्यानीच बाई अडवलं, आला होता सासरा माझा त्यानीच बाई अडवलं. खडकावरच पाणी ग बाई कुणी ग बाई अडवलं, आला होता घरधनी माझा त्यानीच बाई अडवलं, आला होता घरधनी माझा त्यानीच बाई अडवलं. पाणी अडवून त्यांनी बाई रान मोत्याचं पिकवलं, रान मोत्याचं पिकवलं अन सुंदर शिवार फुलवलं, सुंदर शिवार फुलवलं, सुंदर शिवार फुलवलं. हो. अगं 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 अगं
अगं अगं अगं अगं अगं माझ्या अंगणात कचरा टाकतेस ना गं?
अगं आवाज हॅलो. अगं माझं अंगण स्वच्छ ठेवते. नग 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 नग. अगं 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 अगं
अगं अगं अगं समाज कार्यातून मोठ्या देणग्या देते.
अगं या समाजाचं काहीतरी देणं मी लागते. नग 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 नग. अगं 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 अगं
अगं अगं अगं अगं अगं संस्कार केंद्र चालवून तू माझी तुझी झोप करते. नग नग नग.
अगं उद्याच्या भावी पिढीला मला घडवायचं आहे.
नग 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 नग
नग नग नग नग. अगो बाई, काय भांडत होतो आम्ही कवची सवती सवती, पण आता सुंदर चांदणं पडलंय बरं. आणि मग अशा चांदण्यात माझ्या मैत्रिणी काय म्हणतात बघा. चांदण्यात चांदण टिपूर चांदण चांदण रात्रीचा वारा, राधाबाई घाली ते वारा, राधाबाई घाली ते वारा, बाई राधाबाई घाली ते वारा. चांदण्यात चांदण टिपूर चांदण रात्रीचा वारा, बाई राधाबाई घाली ते वारा. एक लता, एक छान नाव घे ग.
मंगलदेवी मंगल माते, वंदन करते तुला, सुहासरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
गणपतीचे आगमन म्हणजे सूर्य शुभ कार्याची खूण, गणपतीचे आगमन म्हणजे शुभ कार्याची खूण, उदयरावांचं नाव घेते देशमुखांची सून.
भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे, भोवर भेंडी भोरा नाचे. वा वा वा. अगं अगं त्या दूरच्या बंदरावर एक सुंदर नौका मला दिसते, चला आपण बंदरावर जाऊया. नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, मला जंजिरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का. नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, नाही पाहिलाय कंदी हाय पाण्यामंदी, मला जंजिरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन घुमवाल का, नाखवा घुमवाल का.
Just like a wow performance. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रत्येक घरामध्ये सासू सुनेचं कुठेतरी थोडंसं भांडण असतं बरं, आणि अशाच आमच्या सासू सुनेचं एक छोटंसं गमतीदार भांडण तुम्हाला करून दाखवतो. काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई, काय
माझ्या पाटल्या
काय म्हणता सासूबाई?
पाटल्या तू काय ग केल्या, काय ग केल्या,
त्या सासूबाईंचा जीव अजूनही त्या पाटल्यांमध्येच बरं, वाकलेला पिचलेला पाटल्या, पण एकूण ते एक सुनेला द्यायची काही इच्छा झाली नाही. मग मी काय केलं सासूबाई, भावाच्या लग्नात वहिनीला दिल्या, मी वहिनीला दिल्या.
काय केलं? वा रे वा. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई,
अगं माझी पैठणी काय ग केली तू, काय ग केली?
ती तुमची हिरवी कंच पैठणी, ती बारा ठिकाणी भोकं पडलेली,
हो तीच. अगं हो हो हो
झिरमिल्या झालेली, किती जीवबाई म्हातारीचा.
हो.
अहो ती पैठणी मी मध्वानंदच्या ग्रुपच्या सख्या म्हटल्या कोजागिरी पौर्णिमेला छान जागरण करू, मस्त वन पीस घालू. मला कुठे पण वन पीस होता, तुमच्या पैठणीचा वन पीस शिव वन पीस शिवला.
अगं सुनबाई, अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई, काय म्हणता सासूबाई,
अगं अगं सुनबाई, अगं उद्या श्राद्ध म्हणून उडदाची डाळ भिजवली, वाटण केलं आणि सकाळी पहाटे तर पातेल्यात काही नाही.
काय म्हणता सासूबाई? बर बर बर.
काय ग तू केलं?
बघा, बाकीच्या मैत्रिणींना त्यांच्या सासवा सकाळी बोलवतात, चहा पाणी करतात, नाश्ता करतात, पण या बाईचा जीव काही सुटत नाही बाई संसारातनं. मग मी काय केलं, श्राद्धाची का डाळ असेल ना, मैत्रिणींना म्हटलं या ग मॉर्निंग वॉकला. आल्या मस्त आणि सकाळी गरम गरम वडे तळून त्यांना छान खायला दिले, खायला दिले.
वा ग वा सुनबाई.
हा ऐका ग सगळ्या मैत्रिणींनो, जरी माझी सुनबाई अशी असेल तरी माझी ती प्रेमाची आहे हो. माझं सगळं करते, प्रेमाने करते, आनंदाने करते.
आमच्या सासू सुनेची म्हणाल तर विळा भोपळीची युती आहे बरं, पण असं नाही, त्याही मला अगदी मायलेकीसारखं जपतात. आणि म्हणून मी सांगते, जर आमच्यासारखं मायलेकीचं नातं सासू सुनेचं बदललं तर नक्कीच वृद्धाश्रम कमी. सासूबाई छान नाव घ्या ना एक,
हा अगं बाई, आता नाव
घ्या घ्या.
हक्काची जाणीव ठेवताना पडू नये कर्तव्याचा विसर, हक्काची जाणीव ठेवताना पडू नये कर्तव्याचा विसर, विजयरावांसमवेत मी करते विजेची आणि पाण्याची काटकसर.
वा वा वा, किती सुंदर घेतलं.
सुनबाई, तू पण घे की आता.
अरे बापरे, अहो हे मंगळागौरीचे खेळ खेळताना वेळ पटापट जाईल. मुलं म्हणतात आई तू घरी यायची मुळीच करू नको आई, पण नणंदबाई रागात येऊन मला म्हणतात कसा, मग संध्याकाळचा स्वयंपाक कोण करेल? आणि लाडाने अहो काय म्हणतात, राणी जाऊ दे आज पार्सलच आणू.
वा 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 वा.
चला चला दिंड्या मोडायला घ्या ग.
सासू सुनांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका खुड ग पोरी मक्याचं पीक भारी, मका खुड ग पोरी मक्याचं पीक भारी, भ्रष्टाचार रोग ग पोरी त्याचंच पीक भारी, स्त्रीचा सन्मान सन्मान. जागोजागी कशी वागणूक दिली जाते माहितीये तुम्हाला?
नाही ग.
मग ते नष्ट करायचं असेल तर काय करावं लागेल माहिती का तुम्हाला? प्रत्येक मैत्रिणींनी काय करायचं, आपल्या घरात लहान मुली तरुण मुली यांना सुसंस्कार द्यायचे, त्यांना शिक्षण द्यायचे की लहान मुलीला असं सांगायचं की बाहेर जगात वावरताना तुला चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श आलाच पाहिजे. चांगल्या स्पर्शामध्ये माया ममता असते तर वाईट स्पर्शामध्ये विकृतीचा प्रकार. आणि हो बरं का प्रिया, तू तुझ्या मुलीला कॉलेजला जाताना हे करून सांग, तुझ्या पर्समध्ये लिपस्टिक नसेल तरी चालेल, पण चाकू, धारधार ब्लेड पण आणि जमलं तर वाघ नख सुद्धा ठेव, तुला तेच मदत करतील. आणि हो लता, तू हे सांग, तू मुलीला म्हणा तुझ्या पर्समध्ये रूज नसेल, पावडर नसेल तरी एक वेळेस चालेल, पण तिखटाची पुडी मात्र जरूर ठेव. कशासाठी? लोक किंवा तुझ्याकडे बघतील किंवा ही तिखटाची पुडी त्यांच्या डोळ्यात टाक आणि त्यांचा नायनाट कर.
हो हो, बरोबर.
आणि हो, आजकाल मुलींना थयथयाट करणारे व्हिडिओ सेव्ह करण्याची सवय लागली. ते थयथयाट करणारे व्हिडिओ सेव्ह नको करू म्हणावं. सेव्ह करशील तर पोलिसांचे नंबर, मदतांचे नंबर असे सेव्ह कर आणि वाडीच्या प्रसंगी तुला तेच कामात येतील आणि तुला सक्षम बनवतील. नारी शक्तीचा विजय असो. म्हणाल मग माझ्या मागे म्हणा, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, भ्रष्टाचार रोक ग पोरी, त्याचं पीक भारी, स्त्रीचा सन्मान करूया घरोघरी.
महादेवाला वाहते बेल, श्रीकृष्णाला श्रीकृष्णाला वाहते तुळशी, सुहासरावांचं नाव घेते मंगळाच्या दिवशी, सुहासरावांचं नाव घेते मंगळागौर स्पर्धेच्या दिवशी.
पुन्हा एकदा बाहेर ज्या महिला भगिनी उभ्या आहेत सगळ्यांना एकदा सूचना, जर आपली नोंदणी राहिलेली असेल तर सगळ्यांनी करून घ्यायची आहे, कारण प्रेक्षकांच्या नोंदणीतून आपण लकी ड्रॉ काढणार आहोत, तेव्हा प्रत्येकाने आपली नोंदणी करून घ्यायची आहे. ज्यांची राहिली असेल त्यांनी करून घ्यायची आहे. बाहेर बऱ्याच महिला उभ्या आहेत, मला असं वाटतं त्यांना जागा नाहीये, पण पुढे जर आलात तर होईल, पुढे जर आलात तर जागा होईल, पुढे येऊन बसायचंय. आपण बघूयात आजच्या नशीबवान महिला कोण.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. कान्हा दिसतो कुठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो कुठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खूप छान, खूप छान. ज्या स्त्री ज्याला स्त्री
आटुष्य पान राहिले, एक खेळून घ्या. चला, एक दोन तीन. आटुष्य पान बाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटूश, पाणी अडवून जिरवूश, सासू सून नात जपूश, स्त्री भ्रूण हत्या रोखुश, हिंसाचाराला रोखुश. आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटूश, नटूश बाई नटूश. धन्यवाद.
पूनमताई, यांच्या आणि त्याचप्रमाणे किसान परिवारामुळे आम्हा मध्वानंद ग्रुपला इथे मंगळागौर खेळात खेळ खेळण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सर्व किसान परिवारांचे शतशः आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी मध्वानंद ग्रुपने केलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मध्वानंद ग्रुपसाठी. वय मला.